मागे मायबाप जनता कशा पद्धतीने उभी आहे हे मतातून स्पष्टपणे दाखवलेलं आहे. त्यामुळे मी आज माझ्या नाणे मावळातल्या सर्व सहकाऱ्यांना सांगतो, येणाऱ्या काळामध्ये युती होईल नाही होईल मला माहित नाही, पण कार्यकर्त्यावरती अन्याय होणार नाही एवढं मात्र या मेळाव्यातून तुम्हाला जाहीरपणे सांगतो. माझ्या कुठल्याही सहकार्यावरती अन्याय होणार नाही, त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. उद्याचा मेळावा म्हणजे मंगळवारचा, उद्या सोडत झाल्यावरती मंगळवारचा मेळावा होईल. त्यामध्ये इच्छुक कोण कोण आहेत तेही तिथे दहा वीस पंचवीस जण घेऊन मी इच्छुक आहे, मी इच्छुक आहे, मी इच्छुक आहे. जे इच्छुक आहेत त्या इच्छुकांना माझं स्पष्ट सांगणं आहे, मी गटरी पण बघायला जातो. आता मला कुणी सांगितलं ना आमच्याकडे पाणी येत नाही बघ बघायला ये, मी त्या पार गल्ली बोळांनी पण फिरतो. मी आमदार म्हणून मिरवत नाही आणि मतदार यादीवरती सुद्धा काम करतो. माझा बूथचा प्रमुख कोण आहे मी त्याच्याशी पण संपर्क करण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर मग मी उमेदवार आहे आणि त्या उमेदवारांनी बूथचा प्रमुख, गाव अध्यक्ष, विभाग अध्यक्ष किंवा आपल्या भागातला प्रमुख नेता हा काय त्याने कामाला ठेवलेला नाही, याची जाणीव त्या उमेदवारानं इच्छुकानं मनापासून डोक्यात ठेवली पाहिजे. नाहीतर मी उमेदवारी म्हणल्यावरती अमोल बूथचा प्रमुख आहे, ए ये रे ऑफिसला, ए हे बघ रे काय करायचं, असलं आपल्याकडे चालत नसतं. जो उमेदवार इच्छुक आहे त्याची ज्या वेळेला आम्ही इंटरव्ह्यू घेऊ, ज्या वेळेला आम्ही मुलाखत घेऊ, त्यावेळेला तुमच्या भागात तुमचे बूथ किती, तुमच्या गावामध्ये कुठल्या समाजाचं मतदान किती.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आदरणीय दादांना देखील काही ज्येष्ठ मंडळी भेटून आले, तळेगावचे काही मंडळी भेटून आले आणि सांगितलं, दादा आम्ही पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर काम करणार आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मलाही सांगितलं, मलाही भेटून सांगितलं, म्हणलं माझा कुणालाही विरोध नाही, माझा विरोध फक्त एवढाच आहे की जो व्यक्ती अडचणीच्या काळात दादांसोबत राहिला, ज्या व्यक्तीनं ज्या कार्यकर्त्यानं आया बहिणी शिव्या खाल्ल्या, धक्काबुक्की केली, त्या कार्यकर्त्याला तुम्ही पहिले भेटा, त्या सहकार्याला भेटा, त्या वडीलधाऱ्याला भेटा, त्यांच्या सोबत चर्चा करा, त्यांची संमती आणा, माझी संमती तुम्हाला असणार आहे.
शेवटी ज्या कार्यकर्त्याने आपल्याला पडत्या काळात, अडचणीच्या काळात ताकद दिली, त्या कार्यकर्त्याला डावलून उद्या ज्यांनी विरोधात काम केलं त्याला खुर्चीला खुर्ची लावून बसणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला कसा सन्मान देता येईल त्याचा मी विचार करतो. म्हणून निवडणूक मागची झालेली आपण पाहिली, संघर्षाचं वातावरण, भीतीचं वातावरण, आणि यातून मी गणेश भाऊ, गणेश आप्पा असतील, आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की आपण तालुक्यामध्ये युती म्हणून पुढे जाऊ. आणि युती म्हणताना ग्रामीण भागात जर पाहिलं तर आपली ताकद मजबूत आहे, लोणावळा शहरात ताकद मजबूत आहे, तळेगावात ताकद चांगली आहे, वडगावला एक हाती आपली सत्ता आहे. देऊ तर आपलेच सगळे सतराच्या सतरा नगरसेवक आहेत. हे सगळं असताना आपण युती म्हणून का जायचं असा प्रश्न विचारल्यावर त्यांना स्पष्टपणे सांगितलं, संघर्ष टाळायचा असेल, गावागाड्यामध्ये प्रत्येक जण गुन्हा गोविंदानं राहायचा असेल, एक सामाजिक सलोखा जपायचा असेल तर आपण Mahayuti म्हणून एकत्रितपणानं पुढे जायला हरकत नाही. माझी तुम्हाला विनंती आहे. कमी सरस जागा झाल्या तर आपण ऍडजस्ट करू. पहिलं आम्ही तळेगाव घेतलं आणि तळेगाव पासून सुरुवात केली. तळेगावमध्ये आव्हान केलं की चला आम्ही मनाचा मोठेपणा दाखवू, भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष झाला तरी आम्हाला आनंद असेल. जे नाव आम्ही घेतलं ते सर्व समावेशक आहे. त्याने युतीचा धर्म पाळून काम केलेला कार्यकर्ता आहे आणि त्यांना इतर वेळेला नाही तर आता नाही तर कधी संधी द्यायची. मग अशा पद्धतीने विचार करून त्या संतोष भाऊ दाभाडेंचं आम्ही नाव जाहीर केलं. त्यावरती माजी मंत्री आणि बाकीच्यांनी सांगितलं त्यांच्याकडे उमेदवारच नाही म्हणून त्यांनी उमेदवारी जाहीर केली. आमच्याकडे जर उमेदवार नाही, आमची ताकद नाही, तर मग तुम्ही तालुक्यात युती करा हे कशासाठी म्हणता? मी तळेगावमध्ये युती करा म्हणलं, तुम्ही तालुक्यामध्ये युती करा म्हणता. मग तळेगावचं ठेवायचं झाकून आणि तालुक्याचं बघायचं वाकून, हे कशासाठी? तळेगावात घराघरात भांडणं लावायची, गावातली गुन्हेगारी वाढवायची, गावामध्ये विकास काम होत असताना विकास कामांना खीळ घालायची, हाच तुमचा विचार आहे का? मग आपण जर युती म्हणतो, आपल्याला एकत्रपणे काम करायचं म्हणतो, मी सातत एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. मगाशी गणेश भाऊ तुम्ही सांगितलं की काही भागात युती होईल, काही भागात समित्या होतील, युती करायची का नाही करायची. मी दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी तळेगाव असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोणावळा असेल, या प्रत्येक भागातली पहिली उमेदवाराची यादी आपण जाहीर करायचा अशा पद्धतीने निर्णय घेतलेला आहे. पहिली यादी कोण येईन काय नाही हा आपण बघायचं आहे. पाडव्यापर्यंत समोरच्यांना सुद्धा मुदत, ज्यांना युतीची इच्छा आहे, ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, त्या सर्वांना मी परवा दिवशी सांगतोच आपल्या मेळाव्यातून काय सांगायचं ते, पण त्यांना सुद्धा सांगणे तुम्हाला Diwali च्या पाडव्यापर्यंत मुदत, त्यानंतर तुमचा आमचा विषय संपला, तुम्ही तुमच्या मार्गाने आम्ही आमच्या मार्गाने जायला मोकळे, आपले उमेदवार तयार आहेत. आणि ह्याही पलीकडे जाऊन सांगतो, आजच सांगतो, नाणे मावळातल्या माझ्या ग्रामीण भागातल्या सहकार्याला सांगतो, जिल्हा परिषदेला एकही जागा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दुसऱ्या पक्षाला देणार नाही. नाही युती झाली तरी चालेल, स्पष्टपणे सांगतो. आणि पंचायत समितीला सुद्धा एकही जागा मी देणार नाही. आता तुम्हाला काय सांगायचं याच्यामध्ये? प्रेमाने आले पंचायत समितीला इकडे तिकडे काय करावं लागलं तर मी तुम्हाला सांगेल, जाऊ दे आता आले प्रेमाने तर घेऊ प्रेमाने, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सभापती करणार की मी आज तुम्हाला सगळ्या उडून सांगतो. काही होत आपल्याला पंचवीस वर्षाची सर आहे ना, तुम्हाला पुसायची ना, फक्त मला एकट्याला ढकलू नका कुठं तरी. आपण ती सल, आपलं स्वप्न पुढच्या महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये ते पूर्ण करूया. पंचायत समितीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सभापती या Maval तालुक्याचा पहिला असेल, हाच विश्वास तुम्हाला मेळाव्यातून देतो. आपण सगळेजण तन मन धनानं एकत्रितपणाने जीवाला जीव देऊन आपण या निवडणुकीला सामोरे जाऊ. काही मतभेद असतील, अरे माझ्याकडे बघा ना राव, तळेगावचं उदाहरण सांगतो, भुका नाही लागलं, तळेगावचं उदाहरण सांगतो, जे त्या नगरपालिकेत फिरकले नाही, जे त्या नगरपालिकेवरती गोमूत्र शिपडून पळाले, ते आता म्हणायला लागले लागा तयारीला, आता थांबायचं नाही, आता लढायचं. फिक्स फिक्स दहा नंबर, फिक्स बारा नंबर, फिक्स तेरा नंबर, म्हणजे एवढे फिक्स झाल्यात कामच नाही. पण नगरसेवक व्हायला मात्र नटल्यात. मी नगरपालिकेत पण सांगणार आहे, हा माणूस जर काम करणार असेल तर याला मतदान जर याला देऊ नका. काम करून आपल्याला माणसांची मनं जिंकायची, काम करून आपल्याला सत्तेचा जो लाभ मिळेल तो लाभ मिळवायचा किंवा तो भोगायचा आहे, सन्मान मिळवायचा आहे. पण फक्त आणि फक्त मी म्हणन तसं गाव चालतं असं कोणी डोक्यात आता आणू नका. मोठं उदाहरण आहे तुमच्या समोर उभं असलेले, छोटं असलं दिसायला तरी मोठं उदाहरण आहे.
की तुम्ही गावगाड्यात काम करताना मी म्हणून तसं मतदान किती, गावात किती, हा खरा आकडा जर तुम्ही आणला, खोटा आकडा जर आणला तर तुमची उमेदवारी कापली, तुम्ही काळजीच करू नका. बारकाईनं मायक्रो प्लॅनिंग करून आपल्याला निवडणुकीला सामोरे जायचं. काहींच्या डोक्यात हवाय की नाही, आमदाराला एक लाख दहा हजारची आघाडी मिळाली, माझ्या गावात दोन हजारची आघाडी आहे, माझ्या गावात चारशेची आघाडी आहे, सहाशेची आघाडी आहे, एवढी आघाडी मला आहे, तुम्हाला नाही. मला आहे, मला. त्यामुळं मला माझ्या पद्धतीनं किंवा माझ्याकडे पाहताना मावळची जनता वेगळ्या दृष्टिकोनातून पाहती, तोच दृष्टिकोन तुमच्याकडे सुद्धा पाहण्याचा असला पाहिजे की जर माझ्याकडे हा जिल्हा परिषदेचा उमेदवार निवडून आला तर माझ्या भागातले कामं करेल, माझ्या पंचायत समितीचा सदस्य म्हणून हा जर व्यक्ती निवडून आला तर हा नक्की कामं करील, हा विश्वास त्या प्रत्येक कुटुंबातल्या समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये गेला पाहिजे. एवढंच मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं. कुणी हवेत जाऊन किंवा बडाया मारून जर निवडणुकीला सामोरे जात असेल तर त्याला अजिबात आपल्याकडे किंमत नाही. आता मी रिकाम आहे, पूर्ण वेळ मोकळा आता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.